हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी आज घेऊन आलेले मस्त बाहेर पाऊस चालू आहे आणि इकडे मस्त मी गरम गरम भजे काढत आहे. हे बघा, मी असे खेकडा भजे काढलेले आहे. तर चला आपण आळूचे खेकडा भजेची रेसिपी बघूया. तर चला स्टार्ट करूया आपण. सगळ्यात पहिल्यांदा मी आळू मस्त धुवून आणि मस्त अशी चिरून घेतलेली आहे. मी कात्रीनी कट केलेली आहे. तुम्ही सुरीनी पण कट करू शकता. मी लसूण, मिरची याची पेस्ट मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, हळद टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे. आणि हे मिश्रण मिक्स करून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून भज्यासारखं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा आहे. मी जिरे पण मिक्सरला बारीक वाटून घेतले होते. तुम्ही तुमच्या याच्यानुसार स्किपही करू शकता. तर मी इथं गरम तेल करायला ठेवलेलं आहे आणि भजे मस्त काढत आहे. गरमागरम भजे मस्त, बाहेर पाऊस चालू आहे, इकडं माझे मस्त भजे गरम गरम होत आहे. तर बघू शकता, हे बघा माझे भजे मस्त तयार झालेले आहे. हे खूप असे मस्त कुरकुरीत होतात. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, भज्यामध्ये कधी पण तेल धरतात भजेमध्ये, तर थोडंसं लिंबू पिळायचं, भज्यामध्ये अजिबात तेल धरत नाही. ही टिप्स तुम्ही फॉलो करा. तर माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.